आळंदीतील इंद्रायणी नदीनं धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. इंद्रायणी नदीवरील दोन्ही पूल हे पाण्याखाली गेलेले असल्यामुळे हे पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेले आहेत. इंद्रायणी नदीच्या पाण्यामध्ये दोन लोखंडी कंटेनर देखील वाहत आलेले आहेत. इतका फोर्स या पाण्याला आहे. आळंदी येथील इंद्रायणी नदी पात्रावरील पुलावर लोखंडी कंटेनर अडकून बसलेले आहेत. एक नारंगी आणि एक हिरवा अशा दोन रंगाचे हे कंटेनर आहेत. हे दोन्ही कंटेनर नदी पात्राजवळ ठेवले असल्यानं ते इंद्रायणी नदीच्या पुरातील पाण्यात वाहत आला असावेत अशी शक्यता आहे. सध्या आळंदी येथील इंद्रायणी नदीवरील जुना पूल वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. फक्त नव्या पुलावरून दुहेरी वाहतूक सुरू ठेवण्यात आलेली आहे. सूरज कसबे यांच्याकडनं अधिक माहिती घेऊया. सूरज, या कंटेनरची सध्या स्थिती काय आहे? ते बाहेर काढण्यासाठी काय प्रयत्न केले जात आहेत?
किरण सर, जे कंटेनर या ठिकाणी पुलाच्या जो कट्टा आहे त्या कट्ट्याला अडकलेले आहेत ते अद्याप देखील त्याच ठिकाणी आहेत. प्रशासनाकडून अद्याप देखील कुठल्याही प्रकारची तरतूद हे कंटेनर काढण्यासाठी करण्यात आली नाही. दरम्यान जे दोन मुख्य जे पूल आहेत आळंदीतून ज्या पुलांवरून वाहतूक केली जाते ते दोन्ही पूल आता बंद करण्यात आले. जो नवीन पूल बांधण्यात आला होता त्याच पुलावरून आळंदीतील जी वाहतूक ती आता सुरू आहे. गरुडस्तंभ असेल किंवा मुख्य मंदिराकडे जाणारा जो पूल आहे तो देखील बंद करण्यात आला आणि या नदी पात्रालगत कुठल्याही भाविकांना जाण्यासाठी मज्जाव करण्यात आलेला, कारण आळंदी ही नदी पवित्र इंद्रायणी नदी जी आहे ती वारकऱ्यांचे श्रद्धास्थान आहे. आळंदीमध्ये आल्यावरती वारकरी याच नदीमध्ये स्नान करत असतात आणि इथं पाणी देखील तीर्थ म्हणून पित असतात.
सूरज, हे कंटेनर नेमके कोणाचे आहेत याबद्दल काही माहिती मिळालेली आहे का आणि ते इथे का आणून ठेवण्यात आलेले होते?
किरण सर, या औद्योगिक कंटेनर नदी पात्रालगत असलेले एक गोडाऊनच्या ठिकाणी ठेवण्यात आले होते आणि या कंटेनरमधले जे साहित्य होते ते अगदीच काढून घेण्यात आले होते. त्यामुळे कंटेनर पूर्णपणे मोकळे होते. ज्यावेळेस या इंद्रायणी नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग काल रात्री करण्यात आला होता आणि अचानक जेव्हा या पाण्याचा फ्लो वाढला त्याच दरम्यान हे कंटेनर या नदी पात्रामध्ये वाहून आले. सुदैवाने कुठल्याही प्रकारचं जीवितहानी या ठिकाणी झाली नसल्याचे आता प्रथम दर्शनी दिसतं.
धन्यवाद सूरज तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. आपण दृश्य बघतोय, दोन कंटेनर हे पाण्यासोबत वाहून आलेले आहेत आणि ते या पुलाला अडकून पडलेले आहेत. ते बाहेर काढण्यासाठी अजून तरी प्रयत्न सुरू झाले नसल्याची माहिती सूरज कसबे यांनी दिलेली आहे.